सकाळचं ब्रेकफास्ट असो किंवा संध्याकाळी चहाची वेळ, ब्रिटानिया कंपनीची बिस्किटं, ब्रेड आणि केक अशी वेगवेगळी प्रोडक्ट्स आपल्या रोजच्या आहारात असतातच. सेंट्रल कलकत्त्यामधल्या एका छोट्या घरातून सुरू झालेल्या ब्रिटानिया कंपनीचे प्रोडक्ट्स आज घराघरात पोहोचलेत. आज जगभरातील 60 देशांमध्ये ब्रिटानिया कंपनीचा कारभार सुरू आहे. आजवर कोलकाता येथे या कंपनीचं हेडक्वार्टर होतं, पण ही ब्रिटानिया कंपनी गेल्या काही दिवसांपासून एका वेगळ्याच कारणासाठी चर्चेत आहे. ती चर्चा आहे कोलकातामधील तारातला इथली ब्रिटानिया कंपनी बंद होणार असल्याचं म्हटलं जात आहे. पण खरं म्हणजे ब्रिटानिया कंपनी बंद होणार नसून कोलकातामधील तारातला इथे असणारी या कंपनीची फॅक्टरी बंद होणार आहे. आता याच निमित्ताने ब्रिटानिया कंपनीच्या आजवरच्या वाटचालीचा मागोवा घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. सन 1892 भारतात ब्रिटिशांची सत्ता होती. त्या काळी कोलकाता येथे राहणाऱ्या दोन व्यावसायिक तरुणांनी मिळून ब्रिटानिया कंपनीची सुरुवात केली. त्यावेळी या कंपनीचं भांडवल होतं केवळ 295 रुपये. एका छोट्याशा घरात हाताने वळून बिस्किटं तयार करून विकली जात होती. पण तेव्हा या कंपनीला ब्रिटानिया हे नाव नव्हतं. लवकरच या कंपनीची सूत्र गुप्ता बंधूंच्या हाती आली आणि त्यांनी कंपनीचं नाव ठेवलं SV brothers. 1918 साली एक इंग्रज कारभारी HC homes यांची कंपनीच्या बोर्डमध्ये नियुक्ती झाली. या HC homes यांनीच ब्रिटानिया बिस्किट कंपनी लॉन्च केली. पण तोवर ब्रिटानिया कंपनी नावारूपाला आली नव्हती. 1921 साली कंपनीने इंडस्ट्रियल गॅस ओव्हन इम्पोर्ट केले. त्यानंतर बिस्किट प्रोडक्शनची क्षमता तर वाढलीच, पण कंपनीची प्रसिद्धी देखील वाढत गेली. 1924 साली कंपनीने मुंबईत मोठी फॅक्टरी उभारली. पण या कंपनीला कलाटणी देणारी एक घटना घडली 1924 साली. हा, पण 1921 साली ब्रिटनमधल्या बिस्किट बनवणाऱ्या दोन कंपन्यांचं जे मर्जर झालं त्यामध्ये या घटनेचं बीज होतं. त्यातील पहिली कंपनी होती पिंक प्रिन्स आणि दुसरी कंपनी होती हर्ष. या दोन कंपन्यांचं मर्जर झाल्यानंतर 1924 साली ही कंपनी भारतात आली. या कंपनीला ब्रिटानिया बिस्किट कंपनीच्या रूपाने एक वर्किंग पार्टनर मिळाला. त्यानंतर या कंपनीची ग्रोथ सुरू झाली. देशाच्या कानाकोपऱ्यात ब्रिटानिया कंपनीच्या biscuit factory उभ्या राहिल्या. जेव्हा दुसरं महायुद्ध सुरू झालं तेव्हा इतर बिस्किटांची मागणी प्रचंड प्रमाणात घटली. पण इतरांसाठी नुकसानीचा हा काळ ब्रिटानियासाठी सुवर्ण संधी ठरला. ब्रिटानिया कंपनीला सैनिकांना बिस्किट पुरवण्याची ऑर्डर मिळाली आणि ब्रिटानिया कंपनीचा खप 8 पटींनी वाढला आणि 1.36 कोटींवर पोहोचला. 1954 साली ब्रिटानियाने ब्रेड लॉन्च केला आणि ब्रिटानिया कंपनीचं आणखी एक प्रोडक्ट रेंज लोकांच्या मनात घर करून राहिलं. 1987 साली ब्रिटानिया कंपनी शेअर मार्केटमध्ये लिस्ट झाली आणि त्यावेळीच या कंपनीचं नाव ब्रिटानिया इंडस्ट्रीज लिमिटेड असं करण्यात आलं. 1993 साली वाडिया ग्रुपच्या नुस्ली वाडिया यांनी ब्रिटानिया कंपनीची सूत्र हाती घेतली आणि कंपनीमध्ये मोठ्या बदलांची सुरुवात झाली. विशेषतः 1997 नंतर फार मोठा बदल घडून आला. कंपनीने एक विशेष निर्णय घेतला होता.
तो म्हणजे ब्रिटानियाच्या सर्व प्रोडक्ट्समधून ट्रान्स फॅट्स हटवून आणि पॅकेजिंग फॉर्मॅट ऑप्टिमाइज करून बिस्किटचे दर आणखी स्वस्त करण्याचा निर्णय. असे अनेक बदल केल्यामुळे बिस्किटांचा खप प्रचंड प्रमाणात वाढला आणि ब्रिटानिया बिस्किटं घराघरात पोहोचली. आज Good Day, Marigold, Little Hearts, Bourbon, Milk Bikis अशी ब्रिटानियाची अनेक बिस्किटं लोकांच्या मनात घर करून आहेत. याशिवाय ब्रेड आणि केक सारख्या अनेक प्रोडक्ट्सची मार्केटमध्ये चलती आहे. त्यात ब्रिटानिया कंपनीने आपल्या स्टॉक एक्सचेंजच्या फाईलमध्ये तारातला इथली फॅक्टरी बंद करणार असल्याचं सांगितलं. तसंच तिथल्या 150 कर्मचाऱ्यांनी VRS घेतल्याचं देखील सांगितलं. त्यामुळे सगळ्यांच्या नजरा पश्चिम बंगालकडे वळल्या. त्यात यापूर्वी टाटा ग्रुपने आपल्या नॅनो या कारची प्रोडक्शन फॅक्टरी दुसरीकडे शिफ्ट केली आहे. त्यामुळे पश्चिम बंगालमधील सरकार हे उद्योगांसाठी प्रतिकूल असल्याचं म्हटलं जाऊ लागलंय. मात्र पश्चिम बंगाल सरकारने आता ब्रिटानिया कंपनीची फॅक्टरी बंद होणार नसल्याचं म्हटलंय. त्यामुळे ब्रिटानिया कंपनी आता आपलं हेडक्वार्टर समजली जाणारी तारातला फॅक्टरी बंद करणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन आणि रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.